आजचा दिवस तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे. याचा आनंद घ्या आणि सकारात्मक विचारांनी सुरुवात करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्ही प्रत्येक समस्येवर मात करू शकता. संकट आलीच तर घाबरून पळू नका, कारण संकट आपल्याला तोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी येतात. कठीण परिस्थितीतही शांत रहा आणि सहनशक्ती वाढवा. यश नक्की मिळेल. यश मिळवण्याच्या मार्गावरील प्रत्येक अडथळा हा तुमच्या यशाचा मार्ग मोकळा करणारा असतो. आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे. याचा पुरेपूर आनंद घ्या आणि तुमच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा. स्वप्ने पहा आणि ध्येय निश्चित करा, कारण ध्येय निश्चित केल्याशिवाय यश मिळत नाही. खरं तर स्वप्न पाहणारे अनेक असतात, पण त्यासाठी झटणारेच इतिहास घडवतात. अपयश आलंच तर खचून जाऊ नका. अपयश म्हणजे संधी आहे. शिका आणि सुधारणा करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आपल्याला प्रत्येक गोष्ट पटकन हवी असते, अगदी यशसुद्धा. तुमच्या यशाचा वेग ठरवणारा एकच माणूस आहे आणि तो तुम्ही स्वतः. कष्टाशिवाय यश मिळत नाही, त्यामुळे मेहनत करत राहा. तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाहीत. प्रत्येक संघर्ष हा नव्या यशाची सुरुवात असते. स्वप्न पूर्ण करण्यासाठी धैर्य आणि संयम हेच खरे शस्त्र आहे. जग सकारात्मकतेने बघा, आयुष्य आपोआप सुंदर होईल. प्रामाणिक प्रयत्न करा. आजचा दिवस पुरेसा आहे, उद्याची चिंता करू नका. सकारात्मक वाक्य वापरा, ज्यामुळे तुमच्या विचारांवर सकारात्मक परिणाम होईल. जसं आपण विचार करतो, बऱ्याचदा तसंच आपल्यासोबत घडतं. म्हणूनच जे घडावं असं आपल्याला वाटतं तसाच विचार आपण करायला हवा. परिस्थिती कितीही वाईट असली तरी स्वप्ने मोठी ठेवा, कारण संधी कधीही मिळू शकते. स्वप्नच फक्त मोठी नसावी, ती सत्यात उतरवण्याची जिद्द मोठी असावी. स्वतःला सिद्ध करण्याची संधी प्रत्येक क्षणात दडलेली असते. ती ओळखायची जबाबदारी तुमची आहे. अपयश हे यशाचं शेवट नाही, तर नव्या सुरुवातीचं पहिलं पाऊल आहे. ध्येय मोठे ठेवा, कारण लहान स्वप्ने मनाला कधीच मोठं बनवू शकत नाही. तुमचा प्रवास जरी संथ असला तरी तो सतत सुरू असला पाहिजे. यशस्वी होण्यासाठी तुम्ही किती वेळा पडता याला महत्त्व नाही, तुम्ही किती वेळा उठता याला महत्त्व आहे.
तुमच्या मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण ते मिळेलच. त्यामुळे कधीही हार मानू नका. विचार बदला, आयुष्य बदलेल. कृती बदला, भविष्य घडेल. तुमच्या स्वप्नांवर हसणाऱ्या लोकांना तुमच्या यशाने उत्तर द्या. संघर्ष करा, पण आपल्या ध्येयावर विश्वास ठेवा. यश हमखास मिळेल. अंधार कधीच कायम नसतो. जर प्रयत्नांची ज्योत प्रज्वलित ठेवली तर प्रकाश नक्कीच दिसेल. आयुष्य कसेही असो, त्यात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक संधी ही नवीन सुरुवात असते, त्याला दोन्ही हाताने स्वीकारा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तोच तुमच्या यशाची खरी चावी आहे. मनात चांगले विचार ठेवा, कारण विचार तुमचे भविष्य घडवतात. समस्या आल्याच तर घाबरू नका, त्या सोडवण्यासाठी तुम्ही सक्षम आहात. आयुष्यात जिंकायचं असेल तर आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. प्रत्येक दिवस हा नवीन शिकण्याची संधी असते, ती गमावू नका. तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करताना अडथळे येतील, पण त्यांना पार करणे हाच खरा अभ्यास आहे. अपयश म्हणजे संधी आहे शिकण्याची, सुधारण्याची आणि नव्याने सुरुवात करण्याची. तुमचे ध्येय ठरवा, मेहनत करा आणि यश तुम्हाला शोधत येईल. एकदा ठरवलं की मागे पाहू नका, कारण यश तुमच्याच पुढे उभं आहे. यश मिळवायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वासच पहिलं पाऊल असतं. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण नशिबाने नव्हे तर प्रयत्नांनी यश मिळतं. कष्टाशिवाय यश मिळत नाही आणि धैर्याशिवाय कष्ट करता येत नाही. यशस्वी माणसे वेगळी नसतात, ते फक्त परिस्थितीला शरण जात नाहीत. एकदा ठरवलं की यशस्वी झाल्याशिवाय थांबू नका. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला घडवण्याची जिद्द हवी. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागते. सर्वात मोठे यश हे खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळतं. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवान असता. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक आपला विचार करायला सुरुवात करतील. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या सूर्याला नाही. कारण सांगणारे लोक कधीच यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाहीत. आता थांबू नका, मागे वळून पाहू नका आणि जिंकल्याशिवाय राहू नका. यश तुमच्या हातात आहे.